नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे सेल्फलव्ह. सेल्फलव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. आजकालच्या धावपळीच्या युगात आपण स्वतःवर प्रेम करणंच विसरून गेलेलो आहोत. रोज सकाळी उठायचं, भरभर आवरायचं, लोकल पकडायची, ऑफिसला जायचं, थकून भागून घरी यायचं, कसं तरी जेवायचं आणि झोपून जायचं. पुन्हा एकदा दुसरा दिवस उजडतो, पुन्हा तेच रुटीन. हे रोजचं आपलं तेच तेच रुटीन चाललेलं असतं. परंतु या सगळ्यामधून आपण स्वतःवर कधी प्रेम करतो का? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे नक्की काय हे सर्वप्रथम जाणून घेतलं पाहिजे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं. प्रत्येक माणसामध्ये असा एक गुण लपलेला असतो, तो म्हणजे कोणाला गायला आवडत असतं, कोणाला डान्स करायला आवडत असतं, कोणाला चित्रकलेची आवड असते, कोणाला लिहायची आवड असते. प्रत्येकाला काही ना काहीतरी छंद असतो, आवड असते. परंतु या सगळ्या धावपळीच्या जगात आपण सगळं काही विसरून गेलेलो असतो. त्या त्याच्यावरती एक पडदाच साधलेला असतो. सेल्फलव्ह याचा अर्थच असा आहे की आपल्यामध्ये लपलेले, दडलेले जे गुण आहेत त्यांच्यावर काम करणं आणि ते गुण जोपासणं, वेळात वेळ काढून. सगळेच आपल्या आयुष्यात बिझी असतात, सगळ्यांना सगळ्यांची धावपळ असते, परंतु स्वतःसाठी थोडा वेळ काढायला हवाच. कारण की काय होतं, हे या धावपळीच्या जगात धावता धावता आयुष्य कधी संपून जातं कळत नाही. आणि मग आयुष्याच्या शेवटी आपल्याला असं वाटतं खूप काही करायचं राहून गेलं, आपल्याला काय काय करायचं होतं आयुष्यामध्ये, किती गोष्टी राहून गेल्या असं वाटायला लागतं. आणि ही खंत वाटू नये म्हणून योग्य वेळात, योग्य वयात, त्या तुमच्या योग्य वयात तुम्ही तुमच्यामध्ये असलेल्या गुणांना जोपासा आणि त्याच्यावर काम करा. थोडा वेळ द्या. ऑफिसमधून जर तुम्ही सात साडेसातला घरी येत असाल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा तास, फक्त अर्धा तास मिळत असेल, एक तास मिळाला तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु अर्धा तास मिळाला तर त्या गुणांवरती थोडासा त्या गुणांवरती थोडासा विचार केला पाहिजे आणि आपले छंद जोपासले पाहिजेत. त्यामुळे काय होईल की तुम्हाला एक आंतरिक आनंद मिळेल.
आणि आंतरिक आनंद मिळाल्यामुळे काय होईल की तुम्ही आनंदी राहाल, काही गमावल्याची तुम्हाला खंत वाटणार नाही. हा झाला एक भाग. दुसरा भाग म्हणजे आपण स्वतःची काळजी किती घेतो. आपण प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा विचार करत असतो की याच्या याच्यासाठी हे करायचंय, त्याच्यासाठी ते करायचंय, मुलांसाठी हे करायचंय, आई वडिलांसाठी हे करायचंय, बायकोसाठी ते करायचंय, किंवा बायकोला असं वाटतं की मुलांसाठी हे करायचंय, नवऱ्यासाठी ते करायचंय, सासू-सासऱ्यांसाठी ते करायचंय, मैत्री मैत्रिणींसाठी ते करायचंय, बहिणी भावांसाठी हे करायचंय, माझं हे करायचं राहून गेलं, माझं ते करायचं राहून, या सग या सगळ्यामध्ये आपण स्वतःकडे लक्ष द्यायचंच विसरून जातो. आपल्याला काय आवडतंय, आपण कसे राहतोय, आपल्याला कसं राहायला आवडतंय, या गोष्टींवरती लक्ष देणं म्हणजेच selflove. या धावपळीच्या जगात थोडंसं स्वतःसाठी जगायला शिका. गृहिणी असाल, घरात असाल तरीही थोडा व्यायामाला वेळ द्या, थोडं स्वतःकडे स्व थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. आपण नीटनेटके राहतोय का? ऑफिसला जाणाऱ्या मुली किंवा ऑफिसला जाणारे पुरुष नीटनेटके राहतात, परंतु घरात असणारी गृहिणी नेहमी गबाळासारखीच राहते आणि तिला असं वाटतं की नीटनेटकं राहून काय करायचंय, मला तर घरातच राहायचंय. मग इथे ती दिवसेंदिवस खचत जाते. वयाच्या अगोदरच तिला एक पोक्तपणा येतो, काकूबाई वाटायला लागते आणि मग तिचं मनही त्या काकूबाईप्रमाणेच काकूबाई झालेलं असतं. जुने विचार, जुन जुन्या विचारधारणा तिच्या होतात आणि ती स्वतःमध्ये बदल करून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. ज्या वेळेला ती स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला तिलाही खूप समाधान वाटेल, तीही आनंदी राहील. म्हणून स्वतःमध्ये बदल करण्याची खूप गरज आहे, आवश्यकता आहे, फक्त स्वतःसाठी आणि स्वतःसाठीच. ज्या वेळेला तुम्ही स्वतः आनंदी असाल, मनातून स्वतः खुश असाल, त्यावेळेला बघा तुम्हाला सर्व जग आनंदी वाटेल, सर्व जग छान दिसेल, सर्व जग सर्व जग सुंदर दिसेल. म्हणून सर्वप्रथम स्वतः सुंदर दिसायला शिका, स्वतः आनंदी दिसायला शिका. त्यानंतर बघा तुम्हाला सगळे आनंदी दिसतील, सगळे सुंदर दिसतील, हे जगच तुम्हाला सुंदर वाटेल. बघा, करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला.
आणि मी इथेच आपला निरोप घेते. आपल्याला माझे विचार आवडले असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.